Very nice. यांच्यासाठी आपण
Good, very good. Arjun टिकली सापडलाय लाडू. Very good, very good. लाडून टिकली लावले डोळ्याला. Welcome back to Harshu's Corner. मित्रांनो, आज आहे शनिवार आणि हर्षूला आणि हर्षूच्या सर्व ब्रदर अँड सिस्टर यांना सुट्टी आहे आणि आम्ही आज एक खेळ करतोय. तो खेळ म्हणजे या मुलीला एक बरोबर मध्ये टिकली लावायची. तर ते टिकली लावण्यासाठी आम्ही या ठिकाणी या रुमालाने डोळे बांधणार आहोत. डोळे बांधून जो टिकली बरोबर लावेल त्याला या ठिकाणी 100 रुपये बक्षीस Harshu's Corner या यूट्यूब चॅनलकडून मिळणार आहे. चला तर मग अगोदर आपण बांधूया स्पृहाचे डोळे. स्पृहा डोळे बांधून कशा पद्धतीने लावती. प्रत्येकाला सुरुवातीला एक एक चान्स मिळणार आहे, नंतर 2 चान्स, नंतर 3 चान्स. या 3 चान्समध्ये जर जो सक्सेस होईल, जो जवळजवळ टिकली 100% बरोबर लावेल त्याला 100 रुपये मिळणार आहेत. आणि जरी टिकली थोडी आजूबाजूला लागली तरी त्याला उत्तेजनार्थ म्हणून आपण काहीतरी बक्षीस देऊया. चला मित्रांनो, व्हिडिओसोबत जोडलेले राहा. काय काय गंमत येणार ती नक्की पहा. 1 2 3.
अरे मिळाला मिळाला.
ते तोंड पुसन, तोंड पुसन. सांगू नका रे, सांगू नका कोणीच. Very good, very good,
Very good, very good, very good, very good.
very good.
नाही
सांगायचं नाही.
इकडे ते डोळ्याच्या वरती.
Very good. सार्थक रावचे डोळे बांधलेत आम्ही. डोळे नाही उघडायचे.
चीटिंग नाही करायची.
हा, आणि चल लाव लालू. बोर्ड कुठे बघ तू. बघा, बोर्ड सापडलाय लाडूला. Very good, very good. लाडून टिकली लावले डोळ्याला. आता हर्षलीचा नंबर. चला हर्षली, बांध डोळ्याला. खेळ एकदम रंगात आलाय आणि आता हर्षलीचा नंबर आहे.
आता लास्ट पॉइंट आहे.
हर्षलीचे डोळे बांधण्याचं काम चालू आहे. हर्षू, ही टिकली धर तुझ्या हातात. ही टिकली धर. थांब, ही टिकली.
तिला हसूच येते.
हा, टिकली धर.
हा जात.
तुझ्या हातात टिकली दे, टिकली दे तिच्या हातात.
ये, हा हे घे टिकली. हा हा हे घे टिकली.
तुझ्या हातात दे. हा चल हर्षू, ना जा हर्षू. व्हेरी गुड. जा पुढं, पुढं जा. डोळे नाही उघडायचे. जा पुढं, जा समोर, समोर जा.
जा समोर समोर.
हाताने, हाताने लावायचा बोर्ड. हाताने. हात कुठं लागतो? हा, व्हेरी गुड. लाव, लाव. कुठं लावतीये हर्षनी? तरी थोडी बरोबर लावलेली आहे आणि हर्षनी या ठिकाणी बरोबर लावली आहे. चला, कोणाचाच नंबर या ठिकाणी आलेला नाहीये. आपण पुन्हा एकदा ट्राय करूया. आता हा स्पृहा परत एकदा बांधणार आहे. स्पृहा बांध.
आता सोडते.
जवळपास हर्षू उत्तेजनार्थ बक्षीस हर्षूला मिळू शकतं, कारण की टिकली बरोबर तिने लावली आहे नाकापाशी, परंतु थोडी अंतर आहे. आता बांध स्पृहा, बांध तू रुमाल.
मला टिकली द्या हातामध्ये बस.
लाडू, थांबा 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 आणि थांबा. मित्रांनो, हा खेळ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील असे खेळ तुमच्या घरामध्ये घ्या. टिकली दिली. चला चला स्पृहा, चला.
चला चला चला.
स्पृहाला फळा सापडत नाही, सापडला आहे. व्हेरी गुड. एक बरोबर बरोबर.
बरोबर.
ए ए, बोलू नका, बोलू नका, बोलू नका. लावा सर्कलमध्ये. बोलू नका कोणीच, कोणीच बोलू नका. या ठिकाणी टिकली लावण्याचा प्रयत्न सफल होताना. Very good. चला आता सार्थक दादा, तुम्ही पुन्हा या. सार्थकला रुमाल बांधा. स्पृहा दिदी, ए चल, सार्थकला रुमाल बांध. सार्थकचे डोळे बंद करा. चला सार्थक, इथं उभं राहा. चल लवकर लवकर.
चान्स राहिलाय.
हा कर, बांध लवकर पटकन. वरती घे. हा, व्हेरी गुड. चला, हर्षू कॉर्नरवरच्या सर्व सबस्क्रायबरना विनंती आहे, हा खेळ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला चला सार्थक दादा, रेडी?
गो.
गो. आणि सार्थक दादांनी टिकली लावली. <laughs> सार्थक दादा, ए लढू नको पुढं. सार्थक दादाला फळा सापडलाय. व्हेरी गुड, एकदम जवळ लावली आहे सार्थकनी. आता सार्थक जिंकू शकतो का काय? तरी सध्या हर्षलीच आणि सार्थक दादा टॉपला आहे. चला, हर्षलीला रुमाल बांधा. Harshu's Cornerवरती सर्व मित्रांना विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि या खेळाला प्रोत्साहन द्या. आमचे चॅनल सबस्क्राईब करा नक्की मित्रांनो. चला सुरुवात लवकर. खेळ कसा वाटला मित्रांनो? आनंद कसा आहे? आता याच्यानंतर आम्ही पुढचा व्हिडिओ जो आणणार आहे तो हत्तीला शेपूट लावण्याचा आणणार आहे. तो तुमचा उद्या आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून आमच्यासोबत जोडलेला राहा.
हे थांबे.
थांबा. चला, हर्षलीला खूप मजा येते. चला लाव हर्षू. हर्षूने पुन्हा एकदा डोळ्यावर लावलंय या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. चला, पुन्हा आले दीदीचा नंबर. दीदी, चला चला, सुरुवातीचा तिसरा चान्स आहे.
Steady.
तिसऱ्या याच्यामध्ये तिसरा चान्स सुरुवात दीदीला दिलाय. बघूया सुरुवात दीदी काय करती. सुरुवात दीदी जरा नाटकं करतीये आणि बरोबर लावते का बघूया आपण. नाही नाही, असं नाही दाखवायचं, सांगायचं नाही कोणी.
चिटिंग.
चिटिंग. टाळ्या वाजवा सर्वांनी, सुरुवात दीदीसाठी टाळ्या वाजवा एकदम.
अरे मला
चला, टाळ्या वाजवा सर्वांनी. Very good, nice, very nice.
Very nice, very nice. यांच्यासाठी आपण
चला लाडू दादा, चला लाडू दादा.
100 रुपये गेले रे.
लाडू दादाचा चान्स आता येतोय. लाडू दादा, लाडू दादा, लाडू दादा. हा, लाडू दादा एक अंदाज घेतोय कशा पद्धतीने लावायचं. हा, चला लाडू दादा लावा. सार्थक या ठिकाणी टिकली लावतोय. अंदाज येतोय का? एकदम करेक्ट, जवळपास करेक्ट लावली आहे. बघितलं होतं काय तू डोळ्यांनी?
नाही.
खरं सांग.
नाही.
शपथ? बघितलं होतं ना?
नाही.
शपथ?
नाही, माझे डोळे बंदच होते असे.
ठीक आहे, लाडू दादा एकदम जवळ गेलाय. आता राहिले हर्षू. हर्षूला लवकर रुमाल बांधा.
ते इकडे हर्षलच बघू आता.
हर्षूला लवकर रुमाल बांधा. हर्षूला लवकर रुमाल बांधा.
सार्थकला भेटेल 100 रुपये.
सार्थकला 100 रुपयाचं बक्षीस आता मिळणार आहे या ठिकाणी. सार्थकने बरोबर लावलंय. चल.
अरे.
टिकली दे, टिकली. ए, असं नाही करायचं. चिटिंग नाही, चिटिंग करायची नाही.
जे पण याच्यात लावल ना त्यांना बक्षीस भेटेल.
हा, जाऊ द्या. लाडू दादा, तू जवळ जवळ लावले, एकदम बरोबर नाही लावलंय, परंतु तुला बक्षीस देणार आहे मी. हा, दे हर्षूच्या.
100, 50 रुपये.
हर्षू. हर्षूच्या हातात दे ना.
लाव.
चल हर्षू.
जा.
हर्षू आता कुठं लावते बघूया. हर्षू लाव. Very good, very good, very good. Arjun टिकली कुठं लावली आहे? चला, आजचे विजेते झाले सार्थक राऊत. सार्थक राऊत यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. सार्थक राऊतला आता बक्षीस देतोय मी. हा, येते जवळ. सार्थक राऊतला Harshu's Corner तर्फे या ठिकाणी 100 रुपयाची भेट दिली आहे. हे 100 रुपये त्याला खाऊसाठी देण्यात आलेले आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. चला, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडला असल्यास. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन खेळासोबत. तोपर्यंत नमस्कार.